छत्रपती शिवरायांनी आपल्याला शिकवण काय दिलेली आहे? 18 पगड जात आणि 12 बलुतेदार एकत्र मिळून हा महाराष्ट्र तयार झालेला आहे. आणि महाराष्ट्र तयार होता नाही, प्रत्येक गावामध्ये ज्यावेळेस हे सर्व कुटुंब एकत्र राहतात, मग सर्वांना आपण सारखा न्याय का देऊ नये? ह्या लोकांना टार्गेट करून आपण त्यांच्याबरोबर जर भांडलो, त्याच्यामधून नेमकं आपल्याला साध्य काय होईल, फायदा काय होईल? होतच नाही. मुस्लिम समाजाची मशीद नाही आहे ती सगळ्या गावांची मशीद आहे. आणि राम मंदिरच निवड हिंदूंचं आहे असं नाहीये, ते पण मुस्लिमांचं आहे. भैरवनाथ देखील आहे आणि गावाचा विरोध होऊ न पण द्या.
झिरो न्यूजच्या विशेष भागामध्ये आपलं स्वागत. आज आपल्या बरोबर आहेत एकनाथराव जाधव, तंटा मुक्ती समिती शिंगवे. यांचं वैशिष्ट्य आहे की ज्यावेळेपासून तंटा मुक्ती समिती सुरू झाली त्या दिवसापासून आजपर्यंत त्यांनी ते या पदाला न्याय देत आहे आणि तो कारभार त्यांनी आपल्या कार्यातनं करून दाखवलेला आहे. आज आपण जर महाराष्ट्राची परिस्थिती बघितली की छोट्या छोट्या गोष्टीवर अल्पसंख्याक समाजाला टार्गेट केलं जातं, विशेषतः मुस्लिम समाजाला, आणि वादंग निर्माण केले जातात. आपण जर बघितलं की मढी येथील प्रकरण बघितलेलं आहे, त्याच्यानंतर तुम्ही देरा येथील प्रकरण आहे आणि त्या गोष्टीला असं वाढवलं जातं. परंतु एकनाथराव जे आहेत ते त्यांच्यासमोर ज्या ज्यावेळेस अशी प्रश्न निर्माण होतात त्या प्रश्नाला ते तिथेच दाबतात, त्या गोष्टीला ते वाढवून देत नाही. तर आपण त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत. तर एकनाथराव,
हो,
जसं तुमचं नाव बघितलं आणि तुमच्या गावाचं नाव बघितलं तर या गावाचं नाव शिवाजी महाराजांच्या इतिहासाशी संबंधित आहे आणि त्याच पद्धतीचा कारभार आपल्याकडनं हाकला जातो.
हो आहे.
ही प्रेरणा आपल्याला कशी मिळाली?
प्रेरणा घेण्याचं कारण आहे, आपण लईच पाठीमागे गेलो. छत्रपती शिवरायांनी आपल्याला शिकवण काय दिलेली आहे? 18 पगड जात आणि 12 बलुतेदार एकत्र मिळून हा महाराष्ट्र तयार झालेला आहे. आणि महाराष्ट्र तयार होता नाही, प्रत्येक गावामध्ये ज्यावेळेस हे सर्व कुटुंब एकत्र राहतात, मग सर्वांना आपण सारखा न्याय का देऊ नये? कारण प्रत्येकाशी दररोजचे घरापर्यंत व्यवहार आम्ही एकत्र ठेवलेले आहेत आणि त्यावेळेस महाराष्ट्राने देखील एकत्र ठेवलेले आहे, छत्रपतीचा वसा म्हणून ठेवलेले आहेत. आपण आपल्या गावामध्ये का ठेवू नये? आणि जर ह्या लोकांना टार्गेट करून आपण त्यांच्याबरोबर जर भांडलो, त्याच्यामधून नेमकं आपल्याला साध्य काय होईल, फायदा काय होईल? होतच नाहीये, तोटाच होत असतो. मग तोटा आपल्याला जायचंच नाही तोट्याकडे, फायदा जिथं असेल तिथं. मग आपण सर्वांनी जर एकत्र ठेवलं तर गावाचा त्याच्यामध्ये विकास होतो, त्याशिवाय विकास होऊ शकत नाही.
प्रश्न आता तुमच्या ज्यावेळेस भांडणं आपण भावाभावातली भांडणं मिटू शकत नाही, आपण
हो,
बरेचशी भांडणं अंगावर येतात, अशा वेळी तुम्ही गावाची भांडणं मिटवण्याचा प्रयत्न करतात.
हो,
यावेळेस तुमच्या अंगावर आलं असेल बरंच काही,
नाही आलं माझ्या अंगावरती येतं पण नाही. मला गाव समजून घेते, कारण त्यांना सर्वांना माहिती आहे हा न्याय देताना समांतर न्याय देत असतो. मी माझ्या वडील जरी असेल आणि
म्हणजे तुम्ही विश्वास मिळवलेला गावाचा.
हो, विश्वास मिळवलेला आहे. म्हणून तर मला आतापर्यंत एक मताने ग्रामसभेचा ठराव येऊन तंटामुक्त गाव समितीचा अध्यक्ष
आता ठरावावरून असं झालं, एक गोष्ट अशी लक्षात आली की आता आपण जर बघितलं की मध्यंतरीच्या काळामध्ये मढीमध्ये ग्रामसभेचा ठराव गेला, एका समाजाला टार्गेट केलं. त्याच्यापूर्वी इथलं हे गाव राहुरीच्या पुढचं ते उमरेमध्ये ठराव घेण्यात आला की मुस्लिम समाज दाढी टोपीवाला इथं येऊन द्यायचा नाही, हा ग्रामपंचायतीने ठराव घेतला.
राहुल.
परंतु ज्यावेळेस आज शिंगवे नाईकचं आपण ज्यावेळेस बघतो, आपण हा ठराव घेतला की यात्रा भैरवनाथाची आणि लाइटिंग मशिदीला, हे कसं,
हो हो, का करू नये? तुमचं मत आहे का करू नये म्हणून त्याच्यावरती केलंच पाहिजे. मशीद कोणाची? मुस्लिम समाजाची मशीद नाही आहे ती, ती सगळ्या गावांची मशीद आहे. आणि राम मंदिरच निवड हिंदूंचं आहे असं नाहीये, ते पण मुस्लिमांचं आहे. भैरवनाथ देखील आहे. आणि प्रत्येक यात्रेला मुस्लिम समाजाने सगळ्यात जादा वर्गणी राम मंदिराला पण दिलेले आहे आणि भैरवनाथ यात्रेला पण दिलेले आहे. मग त्या मशिदीला आपण कलर देतो म्हणजे फार उपकार करीत नाही किंवा लाइटिंग देतोय. आपल्या गावाची शोभा वाढवायची असेल तर ती चर्चा असं कोणता पण मंदिर असू दे, कोणत्याही समाजाचं असो, त्याच्यावरती गावाला सुशिक्षित सुशोभित करायचं असेल तर कुठलं मंदिर येऊ ना त्या ठिकाणी त्या परिसरामध्ये आलं त्याच्यावरती लाइटिंग दिल्याने कोणतं
याला आपल्याला गावाकडनं कोणताच विरोध झालेला नाही,
एकही माणसाने मला विरोध केलेला नाही. गेल्या याच्यापूर्वी बी लाइटिंग वगैरे केले आहे ना, विरोध कोणीच केला नाही. त्यांनीच सांगितलंय करून घ्या, तुम्हाला जे पटतंय ते करा म्हणून आम्ही केलेलं आहे.
त्यामुळे गावामध्ये एकोपा, शांतता,
हो, आणि त्याच्यामुळं शांतता राहते. सगळ्यांनी सांगितलं करून घ्या. पार इथं स्मशान मुस्लिमांच्या स्मशानभूमीला कंपाऊंड करायचं होतं. ग्रामसभेमध्ये मी विषय ठेवला तो का याला आपल्याला कंपाऊंड करायचं, तार कंपाऊंड. तर आमच्या सगळ्या गावाने एकमुखी निर्णय घेतला का द्यायचं म्हणजे द्यायचंच, आणि दिलं कंपाऊंड त्या ठिकाणी. गावाचा विरोध नसतो याला आणि गावाचा विरोध होऊन पण देणार नाही आम्ही.
म्हणजे आता हा सलोखा कायम राहणार आहे जोपर्यंत तुम्ही आहात,
हो, नाही नाही, मी आहे तोपर्यंत नाही, मी आहे तोपर्यंत नाही, जोपर्यंत ह्या लोकांच्या मनामध्ये ते रुजवले गेलेत तोपर्यंत हे राहणार.
हे विचार रुजवले गेले.
आणि
Zero News, it's news impact.